Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hydrosphere. Hydrosphere चा मराठीत अर्थ जलमंडल किंवा पृथ्वीच्या पृष्ठभागावरील नदिया, समुद्र, तळी इत्यादीचा समावेश असलेला पाण्याचा भाग होत आहे. Hydrosphere ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, All the water on the earth's surface is included in the hydrosphere. दुसरा वाक्य आहे, The activities of modern humans have drastic effects on the hydrosphere. तिसरा वाक्य आहे, These dissolved materials thus pass from the lithosphere to the hydrosphere. चौथा वाक्य आहे, By far the more significant part of the hydrosphere is the ocean basins. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.